जुळे सोलापूर भाग हा 100% महापालिकेला टॅक्स पे आहे असून या भागामध्ये बसस्टँडची सुविधा नाही आहे, चांगलं भाजी मंडई नाही आहे.
ज्या ठिकाणी दोन्ही मंत्री होते शहराचे, त्यांचे घेऊन मुंबईला बैठक लावली. या दोघांनी नुसता पानं पुसायचं काम केले. सोलापूर शहर उत्तरचं कोण आणि दक्षिणचं कोण नाव घेत नाही आणि त्यांना मी मोठं करत नाही.
धर्म एक कारोबार है, धर्म एक कारोबार है. इसमें पादरी, मौलवी, पंडित सबके सब दुकानदार है.
आज सोलापूर शहर हे संपूर्ण 80% भाग इकडे येणार आहे आणि जुने जे लोक आहेत ते घरं दारं विकून ह्याच भागात येत आहे.
सोलापूरला बरेच असे मोठे राजकारणी मिळाले, शिंदे साहेब असतील किंवा अजून जे काही असतील. सोलापूरचा तसा विकास झालाय का? नमस्कार Smart Solapurkar, मी आता आहे विजापूर रोड परिसरातल्या नेहरू क्रीडांगणावर आणि या ठिकाणी सकाळी हे सगळे वॉकिंगला, जॉगिंगला आलेले काही मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काका नमस्कार, कुठेत राहायला? राहायला कुठे?
या ठिकाणी कोटणीस नगर.
कोटणीस नगर. काय डेव्हलपमेंट, विकास कामं?
विकास कामं होणं गरजेचं आहे.
हां,
पाहिजे तेवढं विकास झालेला आहे, झालेला नाही आहे.
नाही आहे.
प्रत्येक लोकप्रतिनिधी ज्यावेळी निवडून जातात त्यावेळी त्यांचं प्रथम कर्तव्य आहे की बा त्या भागातील लोकांची सुखसोयी, उदाहरणार्थ पाणी, ड्रेनेज, रस्ते, लाईट या मूलभूत गरजा ज्या आहे ते त्या
सोलापूरला बरेच असे मोठे राजकारणी मिळाले, शिंदे साहेब असतील किंवा अजून जे काही असतील. सोलापूरचा तसा विकास झालाय का?
त्या मानाने सुशीलकुमार शिंदे खासदार असताना आणि मुख्यमंत्री असतानासुद्धा या भागातील जे सोयी जास्तीत जास्त व्हायला पाहिजे होतं. प्रामुख्याने आता मी बोललो होतं की बा ह्या प्रत्येक भागामध्ये रस्त्याचे, पाण्याचा जो मुख्य आहे त्या या भागामध्ये हॉस्पिटल पाहिजे, नाट्यगृह पाहिजे, अशा विविध ज्या लोकांच्या आहेत सुखसोयीसाठी म्हणून ते होणं गरजेचं आहे. आणि साहेबांच्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या पाण्याचा जो प्रश्न होता, उजनीचा जो पाणी या ठिकाणी आणलेलं आहे त्यांचा हा मोठं काम आहे आणि त्यांनी या सोलापूरसाठी विशेष असे
पाणी तेवढं आणलेलं आहे,
पाणी तेवढं आणलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून कामं झालेले बी आहेत, झालं नाही असं अजून काही गोष्टी आहेत त्या व्हायला पाहिजे.
अजून व्हायला पाहिजे, आता हे होण्यासाठी आपण कोणाला संधी द्यायला पाहिजे, कोणाची चर्चा या भागामध्ये? आता
या भागामध्ये चर्चा असं म्हणलं तर जे उमेदवार आहेत त्या उमेदवार सगळे सामाजिक आणि स्वतः लोकांच्या कामासाठी वाहून घेणारा उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये चर्चेतले तसे या ठिकाणी आहेत, उदाहरणार्थ काडादी साहेब असतील व काही बाबा मिस्त्रीसारखे जे कामं करतात, हां, अशाही लोकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे.
चर्चेतले कोण आहेत? हो, म्हणजे वर्षभर.
आणि उदाहरणार्थ म्हणलं की आम्ही या भागामध्ये कारखान्याच्या संदर्भात जे काही घडलं असतील, पण ते लोकांच्या मतदारापर्यंत ते हे करू नये, पण सामाजिक काम करण्यामध्ये त्यांनी वेळ द्यावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे.
मग आता यावेळेला आमदार कोण होऊ शकते सोलापूर दक्षिणचा?
दक्षिणचा आमदार तसं जर बघितलं, आम्ही असं ठाम सांगू शकत नाही की बा यावेळी
म्हणजे यावेळेला अवघड आहे का तुम्हाला सांगणं अवघड आहे?
आम्हाला सांगण्यात अवघड नाही आहे, पण असे एकशे एक असे दिग्गज असे उमेदवार आहेत, त्यांनी प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन काम केलेलं आहे. काय सांगता येत नाही कोणाचं या ठिकाणी संधी मिळेल.
धन्यवाद साहेब. नमस्कार.
बोला.
दररोज असता ग्राउंडवर, किती वर्षापासून येता ग्राउंडला?
मी ग्राउंड ताब्यात आल्यापासून 1984पासून
1984 पासून.
आणि ग्राउंडचा ताबा आपणच घेतलं आहे.
काय काय बदल झालेत गेल्या 84 पासून आतापर्यंत? राहू दे, मी पकडतो.
ग्राउंडचा बदल पाहिजे का सोलापूर शहराचा बदल पाहिजे?
आधी ग्राउंडपासून सुरुवात करू आपण.
या ग्राउंडला जेव्हा रत्नाकर गायकवाड या ठिकाणी स्मशानभूमी होती आणि ही स्मशानभूमी या ठिकाणी काढण्यासाठी या भागातील नागरिकांनी त्या काळामध्ये सोलापूर शहरामध्ये जाऊन निवेदन दिले होते की हे स्मशानभूमी तुम्ही दुसरीकडे द्या.
हां, ही स्मशानभूमी होती आधी.
तर या स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये जेव्हा कलेक्टर साहेबांनी बाबुराव चाकोते यांच्याशी बोलले आणि मग कमळे गुरुजी, बाबुराव चाकोते, नरू मास्तर
हो साहेब या की.
आणि वैयक्तिक मी असे 7 लोक त्या मिटिंगला मी हजर होतो. आणि चंद्राम गुरुजी आणि लालसिंग गुरुजी या दोघांनी ही स्मशानभूमी काढायला आमची हरकत नाही, पण पर्याय जागा कसं उपलब्ध करायचं हे बघू म्हणले. मग कलेक्टर साहेबांनी म्हणजे लमाण समाजाला जी जागा शासनाने दिलेली आहे त्यापैकी एखादा तुकडा जर तुम्ही दिला तर स्मशानभूमी होऊ शकते आणि तुमचा समाज मोठा इकडं. तर थोडाही विलंब न करता
साहेब 2 मिनिटात संपतंय.
चंद्राम गुरुजी, लालसिंग गुरुजी बसून निर्णय घेतले की ही जागा विकसित करण्यासाठी आम्ही देतो आणि तुम्हाला स्मशानभूमीसाठी जागा माझ्या शेतामध्ये देतो म्हणून चंद्राम गुरुजी आपल्या शेतातली जागा दिली, म्हणून हे ग्राउंड झालं. आणि
साहेब आता थोडंसं मूळ विषयावर येऊ. आता विधानसभेची निवडणूक आहे, पुढच्या आठवड्यात मतदान आहे, काय चर्चा आहे, कुणाचं वातावरण आहे?
या सोलापूर शहरामध्ये आज दोन वैचारिक आणि दोन निर्णायक भूमिकेकडे लोकांना लक्ष आहे.
मी पकडतो. हां
हद्दवाढ भागामध्ये या ठिकाणी सोलापूर शहराची महापालिकेला उत्पन्नाचं साधन सर्वात मोठं हा हद्दवाढ जुळे सोलापूर भागातला आहे.
बरोबर.
आज 750 नगर आहेत.
आणि 300 हद्दवाढ भाग 300 अपार्टमेंट झालेत, अजून काही बांधकाम चालू आहेत.
हद्दवाढ भागात 300
म्हणजे आज सोलापूर शहर हे संपूर्ण 80% भाग इकडे येणार आहे आणि जुने जे लोक आहेत ते घरं दारं विकून ह्याच भागात येत आहे.
हद्दवाडामध्ये झालं.
सोलापूर शहराला मागणी जास्त विजापूर रोडला आहे.
बरोबर.
विजापूर रोडपासून वडकबाळपर्यंत हा भाग संपूर्ण पुढं भविष्यामध्ये सोलापूर शहराचा सुपर किंग हा सोलापूर शहर होणार आहे. पण या भागाकडं लक्ष देण्यापेक्षा अगोदर आमच्या लोकांनी काही चुका केले गेली 30 वर्षापासून या ठिकाणी जे लक्ष द्यायला पाहिजे दिले नाही. सोलापूर शहराला उड्डाणपूल व्हायला पाहिजे होतं, सोलापूर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता, सोलापूर शहराचा विजापूरचा कसं विकास होतील हा अभ्यास करायला पाहिजे होता. पण त्यांनी ह्या भागाकडे लक्ष देण्यापेक्षा आमचा कसं विकास होईल आणि आम्ही सांगतो तिथंच कसं विकास होईल ह्याच्याकडे लक्ष केंद्रित केल्यामुळे विजापूरचा हद्दवाढ ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही. आमचा राग तो आहे. मग कुठल्या पक्षाचा कोण काय म्हणत नाही. या ठिकाणी 2 खासदार आमचे होते, शरद पवार होते जगज्जेता नेता, सुशीलकुमार शिंदे होते. यांच्यावर सोलापूर शहरात नाही तर महाराष्ट्राचं नेतृत्व करायची ताकद होती, देशाचं ताकद होती. आमच्या भागामध्ये विकसित का झालं नाही याच्यामागं थोडं त्यांचंही दुर्लक्ष पण झालं. त्यांनी ज्याच्यावर भरोसा चुले या सोलापूर शहरावर माझे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, त्यांना जे पाहिजे ते करतील. त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी निधी पाठवले त्याचा उपयोग सोलापूर शहरामध्ये करण्यापेक्षा नाही त्या ठिकाणी केले आणि स्वतःचे घरं भरून घेतले म्हणायला काही हरकत नाही.
सोलापूरकर यावेळेला कुणाकडे लक्ष देणार मग?
जो चांगलं काम करतो, जो चांगलं काम करायची ताकद आहे त्याच्याकडे देणार.
कोण आहे असं आता तुमचा अनुभव आहे ते?
आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सगळे उमेदवार पाहिलात त्या सगळ्या उमेदवारामध्ये कोण चांगला आहे म्हणजे क्वालिफाईड कोण आहे. या ठिकाणी ज्यांनी 40,000 घराचे कुटुंबाचं एक साखर कारखाना चालवतो, सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये ज्याला यायचं नाही पण त्याला आज आणावं लागलं आहे. कारण ज्या या ठिकाणी गेली 10 वर्षे जे आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी सगळं दुर्लक्ष केलं आहे. या ठिकाणी ह्या ग्राउंडवर त्यांनी गेल्या 10 वर्षापूर्वी आम्हाला शब्द दिले होते, या ग्राउंडला मी 10 लाख रुपये प्रत्येक वर्षी तुम्हाला 2-2 लाख रुपये देतो. आम्ही त्यांना म्हटलं 2 लाख देऊ नका, 1-1 लाख तुम्ही द्या, पण या ग्राउंडचा विकास करा. या ठिकाणी ST स्टँडची मागणी होती, पुढच्या वर्षी ST स्टँडची जागा तुम्हाला मोकळी करून देतो. पुढे गेली 10 वर्षे आम्ही त्यांना म्हणतो ST स्टँडची जागा मोजणी करून दिलेत. ज्या ठिकाणी दोन्ही मंत्री होते शहराचे त्यांच्या घेऊन मुंबईला बैठक लावली. या दोघांनी नुसता पानं पुसायचं काम केले.
दोघं म्हणजे कोण?
सोलापूर शहर उत्तरचं कोण आणि दक्षिणचं कोण नाव घेत नाही, त्यांना मी मोठं करत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
जे काम करतात तसं मी कधी नाव घेत नाही. काम करणारा कुणी माणूस गरीबातला गरीब असला तर त्याचं नाव घेतो. हे नुसतं नाव मोठं लक्षण खोटं लोकांचं मी कधी नाव घेतलं नाही, घेत नाही.
यावेळेला मग अपक्ष कुणाकडनं जातील?
यावेळेस आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आदरणीय काडादी हे स्वतः उभारणार नव्हते, आम्ही सगळे मिळून उभा केले आहेत. या देशाचे नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे, महाराष्ट्राचे सगळे साखर कारखान्याचे आदरणीय लोक त्याला उभा केलेत. आणि आम्ही या ठिकाणी 100% ग्वाही देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये काडादी निवडून येणार आणि आल्यानंतर या भागाचा विकास त्यांच्या हातून करून घेतल्याशिवाय सोडणार नाही.
अपक्ष म्हणून काही प्रमाणात ताकद कमी पडते असं वाटत नाही का?
साहेब, माणूस आता उमेदवार अपक्ष आहे का पक्षाचा बघत नाही. पक्षाचा कुठलाही माणूस एक ठिकाणी राहत नाही. सकाळी एक पक्षात, दुपारी एका पक्षात, रात्री पक्षात.
अपक्ष बरं.
हां, नवरामध्ये घराबायकोचे मतं विभागत आहे. म्हणून आता लोक काय विचार करतात, काम करणारा माणूस कोणी असू दे, गरीबातला गरीब जरी होता तो निवडून येतो आणि मी काढायला आणणारच.
ओके. कोण आहे काम करणार माणूस?
काय आपण दरवर्षी बघतोच की आम्ही सगळेजण जे येणारे जे प्रतिनिधी असतात की आम्ही काम करू, जुळे सोलापूर भागाचा विकास करू असं म्हणतात, पण कोणीही काही करत नाही आहे. जुळे सोलापूर भाग हा 100% महापालिकेला टॅक्स पे आहे असून या भागामध्ये बसस्टँडची सुविधा नाही आहे, चांगलं भाजी मंडई नाही आहे मोठी, ग्राउंड व्यवस्थित विकास होत नाही आहे आणि फक्त येतात लोकप्रतिनिधी येतात आणि फक्त आश्वासन देतात.
बरोबर. आता विद्यमान जे आहेत या परिसरातले आमदार,
ते तर काहीच काम केलं नाही त्यांनी, तरी ते काहीच ह्या भागामध्ये जुळे सोलापूर भागामध्ये नाही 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 काय केलं नाही आहे.
रस्ते केले
मग आमच्या भागामध्ये त्यांच्या प्रभागामध्ये 4 नगरसेवक असून ते काही जुळे सोलापूर डेव्हलप झालेलं नाही आहे आणि ह्यावेळेस ते येण्याची शक्यता नाही आहे.
सांगतेत की, पण कोण आहे मग शक्यता?
आता ह्यावेळेस चाललं आहे सध्या, आता सध्या टफ फाईट चालू आहे.
टफ फाईट आहे,
तर काय आता तुम्ही तर महाराष्ट्राचं राजकारण बघतायचं आहे, एका घरात 2 तुकडे झाले, 2 भाग झालेत.
सांगता येत नाही. गढूळ झालेला
आता कोणाला मानायचं मतदाराचं संभ्रमामध्ये आहे सध्या. आता
दिलीप माने असते तर काय झालं असतं?
दिलीप माने असते तर थोडंफार हे झाला असता, पण ते त्यांचंही काय ते 2 टर्म त्यांना पण दिलं तर निवडून, तेही एवढं काय खास लक्ष दिलं नाही ते दक्षिण सोलापूरमध्ये.
यावेळी मला वाटतं मग तुमच्या मनामध्ये नवीन कोण तर असणार आहे. असेल.
या 100% यावेळेस जर बदल तर सगळ्यांना पाहिजेच.
खरं आहे का? बदल पाहिजे का सोलापूरला?
बदल पाहिजेच नक्की, म्हणजे बदल पाहिजेच. कारण महाराष्ट्राचं सोलापूरचा सोडा, महाराष्ट्राचं काय भारत देशाचा विकास झाला नाही. हे भाजपवाल्याने पूर्ण भारत देश ते महाराष्ट्राचं सगळं सोलापूर भकास करून ठेवलेलं आहे. आता स्मार्ट सिटीचं बघा, आपलं उड्डाणपूल मंजूर होऊन किती वर्ष झाले, 33 कोटी रुपये पडून आहेत. पण हे BJPवाले दोन देशमुखांनी एकमेकात भांडण चालू आहे की मी ते टेंडर घेतो, मी टेंडर घेतो.
भाजप काम करत नाहीये का दोन देशमुख काम करत नाहीयेत?
भाजप काम करत नाही. ह्या दोन्ही देशमुखामुळं टक्केवारी मी टेंडर घेतो, तू टेंडर घेतो, ह्यांच्या भांडणामुळं आपलं सोलापूरचं उड्डाणपूल राहिले, सगळे रस्ते खड्डे काहीही नाही, पूर्ण सोलापूर भकास करून टाकलं आहे.
हां हां, मागं पडले, वंचित पडलेलं आहे.
बेरोजगारी वाढली बघा तुम्ही, पहिलं 2% बेकारी होती पूर्ण भारत देशाची, आता 41% वाढली. गरिबी 40 कोटी होती, आता 81 कोटी झाली. शेतकऱ्याच्या आत्महत्या बघा किती झाले, एक तासाला 19 आत्महत्या करतात, तर दिवसाला 500 लोक आत्महत्या करतात. एकूण भारत देशात 5.5 लाखाच्या वर आत्महत्या झालेल्या आहेत. सगळ्यात जास्त त्याच्यात आत्महत्या करणारे शिकलेले विद्यार्थी आणि माझा शेतकरी बळीराजा.
कशामुळं?
बेरोजगारीमुळं, महागाईमुळं, कामं नसल्यामुळं कंपन्या सगळ्या आपल्या इथल्या कंपन्या, उद्योगपती, कारखाने बिरखाने सगळे गुजरातला घेऊन गेले. ह्याच्यामुळं अजून काय, सर्वसामान्याच्या हाताला कष्टाला हाताला काम नाही, त्याच्या खिशाला दाम नाही, त्याच्यामुळं सगळे त्रस्त झाले पूर्ण भारतच काय, महाराष्ट्र आणि पूर्ण सोलापूर.
बरोबर आहे का हे म्हणतात ते?
आणि आणि हे कसं जाती धर्मावर द्वेष पेरला जातो.
अगदी खरं आहे.
हे BJP सरकार इलेक्शन आलं की हम हिंदू आहे चलो अयोध्या, हम हिंदू आहे अयोध्या चलो अयोध्याला. हे असं झालं की दिवाळी आली की मोती साबण चला आंघोळ करायला. अरे सीता मैया भी परेशान है BJP के काम से, अरे सीता मैया भी परेशान है BJP के काम से, सारे पैसे खा गए उसके पति के नाम से. तुम क्या जानो धर्म की धार, तुम क्या जानो धर्म की धार, करोड़ों कट चुके लाखों है तैयार. धर्म एक कारोबार है, धर्म एक कारोबार है, इसमें पादरी मौलवी पंडित सबके सब दुकानदार है.
हां, सर्व धर्म समभाव.
संयोजकांनी माझे बोलणं ऐकून घेतल्याबद्दल, मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
हे वाटाघाटी केले, वाटाघाटी जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेला आहे. हे सगळं वाटावाटी केलेलं आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेलं आहे.
लय चिडलेत भाजपवर.
मग जातीवादी पसरवलेलं आहे, जातीवादी पसरवलेलं आहे, त्यामुळे
नाही, हे बघा, ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 10 वर्षा पहिले मोदी आले, मोदींनी रस्ते केले, काय काय बदल केले, काही गोष्टी चांगल्या झाल्यात का नाही?
हां, हां, नाही, मोदींच्या काय काय गोष्टी चांगल्या गोष्टी आम्ही मान्य करतो.
चांगल्या झालेल्या आधी सांगा जरा.
मोदी साहेबांचं काही काम चांगलं झालेलं आहे. नितीन गडकरीच्या कृपाने आम्हाला हे रस्ते चांगल्या गोष्टी काय गोष्टी आम्ही मान्य करतो.
चांगला नेता लाभलेला आहे.
पण हे तर जे स्थानिक लेवलला जर बघितलं ना तर काही लोकांचे खूपच हाल आहेत, खूपच हाल आहे.
तुम्ही.
स्थानिक लेवलला येऊन ग्राउंड लेवलला येऊन एकदा त्यांनी बघून जायला पाहिजे मोदी साहेबांनी. उगा येतात मोठे मोठे सभा घेत.
म्हणजे मोदीला आपण मतदान करू शकतो,
हां हां, करू शकते म्हणजे हां, माझं वैयक्तिक सांगू शकत नाही, पण काही गोष्टी मोदीला हां आहेत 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 आहेत.
पण स्थानिक लोक, हां, लोक मोदीला सपोर्ट करू शकतात, पण स्थानिक लोक
हां, स्थानिक लोक इथं थोडंसं चिडलेले आहेत.
चिडलेले.
हां, चिडलेले आहेत, त्यामुळं हवा कोणाचे सांगता येत नाही, कारण टफ फाईट आहे ह्या वेळेस.
यावेळेला कोणाची हवा आहे मग? हां,
हां, कोण येईल कोण बाजी मारेल सांगता येत नाही. जे आपले जे मतदार आहे ना ते डिवाइड होणार आहे बघ.
राज्यात काय होईल?
राज्यात सांगता येत नाही, दोघांचंही सांगता येत नाही.
अवघड आहे, अवघड आहे.
हां, कारण गढूळ झालेलं आहे राजकारण. हां, हे जे फोडाफोडी झाले ना हे लोकांना आवडलेलं नाही. जे दोन पक्ष फोडला, तुम्ही पक्ष फोडता, घर पक्ष फोडताय आणि घर केव्हाही फोडू शकतो तुम्ही. पक्षांना थारा नाही म्हणलं ते त्या सर्वसाधारण माणसाला काय थारा देईल तुम्ही? ह्या गोष्टीचं लोकांना चीड निर्माण झालेला आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
येस, ग्राउंडवर काही जणांशी आपण संवाद साधलाय. लोक चिडलेले आहेत विद्यमान सरकारच्या विरोधात. त्याचं कारण वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. एक वेळ मोदी आम्हाला चालेल, पण खालचे लोक कशा पद्धतीचं राजकारण करतायत, टक्केवारीचा विषय निघाला, दोन देशमुखांचा विषय निघाला आणि लोकांमध्ये चीड आहे थोडीशी, त्यामुळे यावेळेला चेंज करणार आहे असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur Classic AC Banquet Hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur Classic AC Banquet Hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.